नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात बघा कधी केली, रात्रीचे सव्वा अकरा झाले, अकरा वाजून वीस मिनिट झाले. दिसतंय का बघा, अकरा वाजून वीस मिनिट झाले. आत्ता माझं काम झालंय, आता जरा फ्रेश झालेत बघा, बिना पावडर बिवडरचे अशी. <laughs> आता फ्रेश झाले, सगळं आवरलंय, तरी पण खुर्चीवर ढीग लागलाय, कपड्यांच्या घड्या मारायचं एवढं शेवटचं काम राहिलंय. पण काय केलं मी पहिलं, उद्या मला जायचं आहे, तुम्हाला बोलले मी अगोदरच पहिल्या व्हिडिओत की मला उद्या जायचं आहे देवदर्शनाला. मग आता जायचं म्हटलं पहिलं यांचं जे मला न्यायचं आहे काय खाणं वगैरे थोडंसं पिशवीत घालून ठेवलं आहे. यश गावी जाणार आहे, सासूबाईचं सामान पॅक करून ठेवलं जे जे द्यायचं ते, तिकडं ती पिशवी बांधून ठेवली. पण तो भले मी आल्यावर जाणार, पण मला वेळ भेटेल नाही भेटेल. आणि यांच्या दोघांसाठी जेवण बनवून ठेवलं आहे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, नवीन कुकरचं मी आज उद्घाटन केलं. पहिलं त्यात आहे ना शिरा बनवून घेतला थोडासा गोड, यशला दिला पण थोडासा खायला शिरा बनवून घेतला. दीदीला कढी बनवून ठेवली. हे बघा, दीदीला कढी आवडते म्हणून दीदीला पहिली कढी बनवून ठेवली. आज सकाळची उसळ, अशी मोडाची उसळ बनवलेली. आणि चणे राहिले होते परवाचे फ्रीजमध्ये, मग यशला दोन टायमाचीही चना चना मसाला बनवून ठेवला आहे पुन्हा, कारण त्याला कडधान्य आवडतं. उद्या आहे रविवार, पण तरीसुद्धा मी त्याला ही चना मसाला असा बनवून ठेवला आहे एकदम छान असा. थोडासा काळा मसाला बनवला होता मी, काळ्या मसाल्यामध्ये केली. तुम्हाला देणार मी काळ्या मसाल्याची रेसिपी पण देणार आहे. ही झाली कढी, भात बनवून ठेवला आहे, पापड तळून ठेवले, त्यांना सकाळच्या केळी पण आणून ठेवली, दूध गरम करून ठेवलंय. तर हे सगळं फक्त राहिल्या चपात्या. तसं काही ताई आल्या ना, ताईंना सांगितले, जे आपल्याकडं येतात ना ताई, कुठे मी गेले ना तर त्या चपात्या करून देतात पोरांना, चांगलं लक्ष देतात एकदम, सगळं आपलं घर व्यवस्थित सांभाळतात. हां, तर आता डायरेक्ट सकाळी निघतानीच मग व्हिडिओला सुरुवात करते, कारण सकाळी पण घाईघाईमध्ये आवराआवरी करा, मशीन लाव, हे कर ते कर, खूप असते. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता रात्री तुम्हाला जेवण वगैरे दाखवलं आणि आता सकाळचे बरोबर साडेसहा वाजले. सहा वाजता निघायचं होतं पण साडेसहा झाले. देवपूजा वगैरे करून, दिवाबत्ती करून, सगळं तुळशीला वगैरे पाणी घालून, नाही आज तुळशीला पाणी नाही, फक्त सूर्यदेवाला पाणी घातलंय रविवार म्हणून. चहा पाणी झाला, मशीन वगैरे सगळं टोटली करून रात्रीचं जेवण होते पुन्हा गरम केलं <laughs> आणि आता निघालोत आम्ही. दादा पण येत नाही आणि दीदी पण नाही येते, दीदीला अभ्यास आहे. हे बघा रात्रीचं तिने आता चार वाजेपर्यंत तिने अभ्यास केला आहे आणि दादा क्रिकेटला जाणार आहे म्हणून तो पण येत नाही.
तर आता आम्ही निघतोय. आता इथून पुढे कुठं जातोय काय दाखवते. ते म्हणजे साडी नेसणार होते, पण दिवसभराचा प्रवास आहे गाडीमध्ये, साडीने थोडंसं कमरेला प्रॉब्लेम येतो. मग साहेब बोलले नको, ड्रेसच घाल, साडी बिडी नेसायची नादी लागू नको. तर देवपूजा केल्याशिवाय कुठं निघणं होत नाही माझं. तर चला आता पुढे जाऊन काय काय तुम्हाला कुठं काय दाखवणं होतंय काय आहे नाही ते, चला निघूया आता. आणि या जोडीला सचिन भाऊ रोहिणी आहे. हाय परी, हाय. हे बघा आमची फॅमिली निघाली. साहेब गेले पुढे गाडी काढायला. <laughs> काय परी. आता इथे परिवार हॉटेल होतं, इथं थांबलो, नाश्ता वगैरे केलाय. डोळे बंद होते उन्हात बघितल्या. निघतोय आता. आता इथून पुढे एक तास आहे प्रवास. तीन गाड्या आहेत बघा, तीन फॅमिली आहे. फॅमिली चार आहे पण गाड्या तीन आहे. उन्हाकडे डोळे बघू देत नाही. <laughs> तर चला आता निघूया आणि तिकडे जाऊन पुढे काय ते दाखवते. आता आलोत आम्ही इथे. इथे श्रीकृष्णाचं खूप मोठं असं एकशे वीस एकर जमिनीमध्ये सगळं असं इस्कॉन झालेलं आहे, म्हणजे वृंदावन, मिनी वृंदावन म्हणतात इथे. तर आम्ही आलोय आता इथे आणि एवढी गर्दी आहे, गाड्या बिड्या एवढ्या, बाईक वेगळ्या, फोर व्हीलर वेगळ्या, बस वगैरे वेगळ्या खूप. आणि माझे ना डोळे उन्हात बघूनच देत नाही मला इकडे, म्हणून जरा असं घेते. उन्हामध्ये मला चालतच नाही. बघा ही आम्ही चार जण, ते बाकीचे दोन फॅमिली पुढे, साहेबांचे मित्र आहेत ते. साहेब आणि मी आले खूप दिवसांनी असं एकटं नाही का देवदर्शनाला.
हम्म.
साहेबांचे मित्र होते सगळे म्हणून घेऊन आलेत, नाहीतर असे काय. <laughs> पण छान आहे एकदम मस्त. दाखवते मी तुम्हाला सगळे इथून, जेवढं जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं घेते मी. छान आहे, खूप सुंदर. साहेब इथं हे झाड आहेत सगळे,
हा, हे काय ना नर्सरी मस्त.
हा घेऊन जाऊया थोडं.
हा, इथूनच घेऊन जाऊया.
वा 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 मस्त आहे हे बघा,
कामच झालं आपलं, दाखव.
हे बघा ना इथं कुंड्या पण आहे.
हा,
साहेब जे झाडं पाहिजे ते आहे आतमध्ये. हा गवती चाय वाळलेला, कच्चे टमाटे.
आहे काय?
<laughs> हा
अरे लेना धान.
हळू हळू हळू. सबको थोड़ा थोड़ा खिलाना. आओ इधर खिलाएंगे हम.
हे बघा इथे गौशाला आहे, गौमाता इथे. तर ज्याला पाहिजे ते चारा वगैरे घालतात. खूप छान. पहिली सुरुवात म्हटली इथूनच करावी, गौमाताला चारा देऊन. ए तुम्ही चारा दिला का? द्या ना चारा. आणि इकडं बऱ्यापैकी गावच्या वस्तू आहे. गुंडाला पोरी हे बघ, हे बघ, हे पोरी आजी काय बोलती? हाय हाय हाय, गायला चारा दे त्याच्याकडून.
हे बघ, हे बघ, जय बाप्पा करायचं चला.
वा कान्हा.
राधा मदन मोहन जी का मंदिर सामने आप देखेंगे कौन है खड़े हैं, मदन मोहन. मदन मोहन कौन है? भगवान श्री कृष्ण है. और भगवान का राइट हैंड साइड जो है श्रीमती राधा रानी है, और उनके लेफ्ट हैंड साइड में, सॉरी राइट हैंड साइड में उस तरफ से श्रीमती ललिता देवी है ना. ललिता देवी कौन है? श्रीमती राधा रानी का सखी. तो जो जो लोग सुनने का सामने आ जाइए, थोड़ा पीछे बहुत लोग धूप में खड़े हैं. जिसका दर्शन हो गया आप परिक्रमा लगा सकते हैं. चरण कमल, कितना सुंदर विशाल चरण कमल है. भगवान हमको सब आश्रय देने के लिए तैयार है कि क्या हम तैयार है आश्रय लेने के? तैयार है कि नहीं? भगवान का भक्त बनने का तैयार है कि नहीं? अगर तैयार है तो दोनों हाथ ऊपर करके बोलिए प्रेम से, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हे बघा अशी छान मस्त एक परिक्रमा झाली, खूप सुंदर. इथं कोणीच कोणाला काय बोलत नाही की पटापट बाहेर व्हा, कोणी काय करा, अजिबात नाही. भगवद्गीतेचे ऑनलाईन क्लास चालू आहे. एवढं भारी आहेत ना, तुम्हाला काय सांगू. भगवंताचं दर्शन घेऊन जे प्रसन्नता वाटले ना, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न तर केलाच आहे, पण कसं काय दर्शन आलं असं माहिती नाही. पण बघा एवढं भारी वाटतं ना इथं आलं की असं म्हणतो ना आपण, याच्यापेक्षा वेगळं काही नको. खूप छान.
कृष्ण राधे कृष्ण. छान आहे. आंब्याला मस्त छान बार आला इथं. घ्या साहेब. जय श्रीकृष्ण. एक भगवद्गीता घेतली, दीदीला द्यायची, कोणाला तिच्या मैत्रिणीला वगैरे द्यायची आहे. आता आमच्याकडं दोघींकडे दोन आहेत, पण म्हटलं इथं एवढं याच इथे आले तर छान आपली भगवंताच्या दरबारातून घेऊया म्हणून एक इथे एकशे नव्वद रुपयाला आहे.
जय बाप्पा आहे. आमची परिक्रमा आताच समाप्त झाली इथे. आम्ही कधी लागलेलो? अकरा वाजता. साहेब आता किती वाजले हो? पावणे एक वाजता परिक्रमा पूर्ण झाली, अकरा ते पावणे एक पर्यंत. आता जरा तोंड बिंड धुतलं, पाणी पिलेत, बरं वाटलं जरा. आता इथं आलोत आम्ही जेवायला. मोफत प्रसाद पण आहे, पण खूप लाईन आहे. बघा, छान आहे. गोविंदराज नाव, गोविंदराज, इतकं छान आहे ना. आणि फोटो एवढा सुंदर आहे, बाप रे. का ते तिकडे बस. तर आता खाली होतोय तो, वरती बोलले वरती जा. इथे सगळं जेवण वगैरे, डाळ भात, छोले, पनीर, बुंदी, चपाती, डाळ भात, पापड, सगळंच आहे. साधं जेवण आहे पण छान दिसतंय देवाचा प्रसाद म्हणून. पण हे प्रायव्हेट आहे इथे, इथं प्रायव्हेट आहे हे. अं, ते जे आहे प्रसादाचं ते फ्रीमध्ये होतं. खूप गर्दी तिकडे नाही गेलो आम्ही. आता इथे मी भरपूर काही देवाचं साहित्य घेतलं, छोटं मोठं जे पाहिजे होतं ते घेतलंय आणि निघतोय आता. आता जवळजवळ इथे पावणे तीन वाजले, पावणे तीन वाजले. आता घरी जायला किती वाजले? आठ नऊ वाजणार घरी जायला. भरपूर वेळ लांब आहेत आपल्यापासून. तर निघालोय आता घरी जायला अजून. चला आता निघालोय आम्ही घरी. काय कशी काय झाली आपली ट्रिप मग?
छान.
छान झाली ना? अय्या अये पोरी, हाय हाय. हा हा. गरमीने बघा कसा अवतार झाला आमचा सगळ्यांचा. इकडं खूप गरमी आहे या बाजूला. पाण्याची भरपूर कमी दिसते ना इकडे, पाणी कमी त्यामुळं. झाडं खूप आहेत पण पाणी कमी आहे तरी पण असं वाटतं खूप गरमी आहे. आत्ताच इतकं जाणवायला लागले गरम.
अरे येते बाबू, गाडी येते, कुठं नाही चालली रे.
तर चला आता साहेब गाडी थोडीशी थंड करता, ए सी लावून जरा वेळ.
आली आली, रिवर्स आली, रिवर्स आली, रिवर्स.
बाकीच्या दोन गाड्या पुढे निघाल्या, ह्याच्यामुळे गाडी थोडी थंड करावं लागणार आहे. चला आता निघतो आम्ही पण.
ताईंनो आता आलेत घरी. घरी म्हणजे भरपूर वेळ झाला येऊन, पंधरा वीस मिनटं तरी झाले. पण काय केलं, फक्त आल्यावर पहिलं तोंड बिंड धुतलं, बत्ती लावली, चहा बनवून पिलो दोघं जण. आणि <laughs> म्हटलं आता व्हिडिओचा एंड नाही केलाय. थकलेत बघा कसला चेहरा झाला, खूप थकले मी. चालायची एवढी सवय नाही ना आणि भरपूर चाललो त्यामुळे जरा थकवा आलाय. पण तिकडनं मी थोडंसं छोटं मोठं देवाचं साहित्य घेतलंय. आणि आता येताना डीमार्टला स्मार्ट बाजारला पण पुन्हा गेलो. दोन कुकर आणले, एक सासूबाईला आणि एक पुन्हा मला एक आणला. कारण मला छोटेच कुकर जास्त गरज पडते, मोठे तर आहे आपल्याकडे दहा दहा लिटरचा, पंधरा लिटरचा, पाच लिटरचा, पाच लिटरचे दोन आहे, पंधरा लिटरचा एक आहे, दहा लिटरचा एक आहे. पण ते वरती ठेवून ठेवून दिलेले आहेत, काढेल एखाद दिवस तेव्हा दाखवेल. पण मला छोटा पुन्हा आणि एक पाहिजे, का काल लावला तर आवडला म्हणून. सासूबाईचा तर गाडीतच ठेवलाय, का नाही आणला, आता यश गावी जाणार आहे म्हणून पुन्हा घेऊन आले. <laughs> तेव्हा सासूबाईचं सामान बांधून ठेवलंय वरती, पण गाडीमध्येच ठेवला तो, का आता येत जाईल तेव्हा घेऊन जाईल, कशाला वरती आणायचा, माझाच आणला इथे. आणि देवाची इथं मी बघा हे श्रीकृष्णाचे असे लटकणारे मला आवडले हे. एका बाजूने राधा कृष्ण वेगळे वेगळे, राधाकृष्ण वेगळ्या याच्यामध्ये फोटोमध्ये छान असे हे दोन घेतले मी लावायला. आणि हे घेतले धूप, मोगऱ्याचा फ्लेवर आहे हे धूप कांडी साठ रुपयाला घेतली, बऱ्यापैकी चांगलं होतं तिकडे. बासरी घेतली श्रीकृष्णाची, माझी बासरी कुठं पडली ती काही भेटलीच नाही मला. ही किती पस्तीस रुपयाला घेतली बासरी, मजबूत आहे, जाड आहे, चांगली छान. ही पस्तीस रुपयाला घेतली. आणि आता असं वाटलं तिथं गेले तर भगवंतासाठी पंचेचाळीस रुपयाचे हे गळ्यातलं घेतलं मी श्रीकृष्णाला. आपले बाळगोपाळ मोठे चांगले माहिती आहे ना, बघितले तुम्ही, हे घेतले. आणि भगवद्गीता घेतली ना साहेब, बॅगेमध्ये भगवद्गीता आहे ना, हां भगवद्गीता करण आहेत ना, करणला मला द्यायची भगवद्गीता म्हणून, कारण आपल्याकडं आहे दीदीची माझी, द्यायची म्हणून ती मला त्याला द्यायची. तेच पान असले भारी होते ना. आता इथं व्हिडिओ बघा, दोन पॅकेट आणले मी, तीस रुपयाला होते ताजे एकदम, तीस रुपयाला एक पॅकेट होतं बघा, तीस रुपयाला एक. ही भगवद्गीता घेतली मी मराठीमध्ये.
आणि तिथे मध होतं. आता कसं निघेल माहिती नाही, म्हणून छोटी घेतली. मोठी पण बॉटल होती, साहेब बोलले छोटीच घे, तर <laughs> छोटीच बॉटल घेतली. बघू चांगली निघते की नाही म्हणून, उगाच नकोय <laughs> वरती जायचं म्हणून आले. तर ठीक आहे, झाडांचं खत वगैरे आणले तिथून, छान होतं. इथे शंभर रुपयाला भेटतं, तिथे तीस रुपयाला भेटलं. पन्नासचे दोन मोठे मोठे पॅकेट भेटले एक एक किलोचे. तर चला आता हा व्हिडिओ इथं संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.